हे हॅलो गाईज, नमस्कार. कसे आहात सर्वजण? खूप मस्त असाल, मजेत असाल I hope. आणि पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर तुम्हाला कसे माझे ब्लॉग वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा आणि कीप सपोर्टिंग गाईज. तर आत्ता नवीन वर्ष चालू झालं आहे आणि माझा बर्थडे आत्ताच झाला. तर आता आम्ही, मला मिस्टर म्हटले काय तुला गिफ्ट पाहिजे, तर म्हटलं मला नथ घ्यायची आहे, म्हणून आम्ही सोनचाफा ज्वेलर्समध्ये नथ घ्यायला आलो होतो. आणि फायनली मी एक नथ घेतली आणि तिथून पुढे म्हटले ठीक आहे, आलोच आहे बाहेर. तर मी त्यांना खूप दिवस झालं म्हटले होते मला एक वस्तू घ्यायची आहे, तर ती म्हणत होती चल मग आज तुला ती वस्तू घेऊन देतो. तर आम्ही आलो आहे पुन्हा गाडगीळ्स अँड सन्स या ज्वेलरीमध्ये. तर चला मी काय वस्तू घेते ते पहा आणि कशी वाटते तुम्हाला ती वस्तू तेही मला कमेंटमध्ये सा नक्की सांगा. तर मी खूप एक्सायटेड आहे त्या वस्तू ती वस्तू पाहण्यासाठी आणि मला जी घे घेत आहे ते फिलिंग खूप भारी आहे. तर आम्ही आता आलो आहे ज्वेलरीमध्ये आतमध्ये आणि हे सिल्वर डिपार्टमेंट आहे आणि सिल्वर डिपार्टमेंटमध्ये आहे सिल्वर काउंटरच्या तिथे. तर जी वस्तू आम्ही घेणार आहे त्या ती वस्तू या म्हणजे कमी पीस होते त्या वस्तूचे, तर त्यातले हे दोन पीस मला आवडले होते. हे मेखला आहे, जसा आपला छल्ला हा प्रकार असतो, छल्ल्यासारखाच घालायचा असतो हा मेखला. तर त्यातला एक आवडला, तो दहा बारा भरला आणि आता चां चांदी आहे नऊशे बाराने चालू. तर एकशे तीन पॉईंट दोनशे मिली काहीतरी त्याचं वजन भरलेलं. तर मिस माझ्या नवऱ्याच्या पैशाने मी ते मेखला घेतला आहे. तर असं खूप भारी वाटतं त्याच मिस्टरांच्या पैशाने वस्तू खरेदी करायला. तर त्यांनी कॅश पेमेंट केलं आणि खूप मी हॅप्पी होते, कारण मला खूप खूप दिवसापासून ती वस्तू घ्यायची होती आणि फायनली ती घेतली आहे. म्हणजे हे माझं बर्थडे गिफ्ट पण आहे म्हणायचं तर, आणि नवीन वर्षाचं म्हणता येईल गिफ्ट. तर खरेदी केली मस्त आणि आता चाललो आहे आम्ही बाहेर. Thank you so much मला ही वस्तू घेऊन दिल्याबद्दल. आणि आम्ही चाललो आहे आता बाहेर आणि बाहेर आलो आणि खूप हॅप्पी होते मी. आणि कसं वाटलं तुम्हाला हे माझं गिफ्ट तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे आहे पुन्हा गाडगीळ्स आणि सन्स. इकडच्या साईडला गोल्ड डिपार्टमेंट आहे आणि या साईडला सिल्वर गार्गी जे दिसतं आहे तिकडे सिल्वर आणि डायमंड आहे. तर तुम्हाला आवडतो का, म्हणजे जे जे लेडीज असतील त्यांना मेखला वेअर करायला घालायला. Thank you so much, keep supporting guys. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so.